चातुर्मास म्हणजे आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीपासून म्हणजेच देवशयानी एकादशी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीपर्यंत म्हणजेच देव उठणे एकादशीपर्यंत चालणाऱ्या चार महिन्यांच्या कालावधीला देवशयनी एकादशी किंवा चातुर्मास कालावधी म्हणतात. या काळात भगवान विष्णू योगनिद्रेत जातात असे मानले जाते. त्यामुळे या काळात शुभ आणि मंगल कार्ये हे टाळली जातात. चातुर्मासचा कालावधी हा किती असतो? आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला चातुर्मास हा सुरू होतो आणि कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला संपतो. दोन हजार पंचवीसमध्ये चातुर्मास सहा जुलै रोजी सुरू होऊन दोन नोव्हेंबर रोजी समाप्त होईल. असे या काळात अनेक हिंदू लोक विविध व्रतवैकल्ये, उपवास आणि धार्मिक कार्यामध्ये सहभागी देखील होतात. चातुर्मासाचे महत्त्व. चातुर्मासात भगवान विष्णू योगनिद्रेत असल्याने या काळात कोणतेही शुभ आणि मंगल कार्य केले जात नाही असे मानले जाते. या काळात लोक धार्मिक कार्यांना अधिक महत्त्व देतात. या काळात उपवास, भजन, कीर्तन आणि धार्मिक स्थळांना भेटी देणे देखील शुभ मानले जाते. तर या चार महिन्यात, या चातुर्मासात काय करावे? या काळात भगवान विष्णू, शिव आणि इतर देवतांची पूजा करणे, मंत्रांचा जप करणे, धार्मिक कथा ऐकणे आणि चरित्रपठण करणे फलदायी मानले जाते. यज्ञ आणि हवन करणे देखील शुभ मानले जाते. तसेच या काळात धार्मिक स्थळांना भेट देणे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे देखील शुभ मानले जाते. तर चातुर्मासामध्ये काय करू नये? या काळामध्ये शुभ आणि मंगल कार्य जसे विवाह, गृहप्रवेश इत्यादी गोष्टी करणे टाळले जाते. नवीन व्यवसाय किंवा नवीन कार्याची सुरुवात करणे देखील या काळात टाळले जाते. काही विशिष्ट पदार्थांचे सेवन करणे देखील या काळात वर्ज्य केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील नक्की करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.